गेल्या काही दिवसांपासून नेपाळमध्ये अराजकता सुरू आहे. नेपाळमधील सरकार, प्रशासकीय इमारती, मंत्री यांना लक्ष्य करणाऱ्या समूहाला Gen Z असं म्हटलं जात आहे. सोशल मीडिया बंद करण्याच्या विरोधात हा समूह रस्त्यावर उतरला आणि बंदी घालणाऱ्या सरकारला हिंसाचाराने लक्ष्य करण्यात आलं. यात प्रामुख्याने Gen Z या पिढीचे उग्र रूप नेपाळ देशासह जगानेही अनुभवलं. नेपाळमधील ओली सरकारने फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम आणि यूट्यूबसारख्या 26 सोशल मीडिया साईटवर बंदी घातली आणि आधुनिक युगात जगणारी Gen Z पिढी रस्त्यावर उतरली. त्यांच्या आंदोलनाला Gen Z रिव्होल्यूशन असं म्हटलं जात आहे. पाहूयात ही पिढी नेमकी कोण आहे. केम्ब्रिज डिक्शनरीनुसार ज्यांचा जन्म सन 1990च्या शेवटच्या काळात आणि 2000 सालच्या सुरुवातीला झाला त्या पिढीला जनरेशन झेड अर्थात Gen Z असं म्हटलं जातं. या पिढीचं बालपण technology, internet, social media, smartphone यांच्यासोबत वाढलं आहे. त्यामुळे आधुनिक टेक्नॉलॉजी ही या पिढीचे जगण्याचं साधन आहे. या पिढीतील लोक सोशल मीडियावर सर्वात जास्त सक्रिय असतात. सोशल मीडियावर कंटेंट बनवणे, क्रिएटिव्हिटी दाखवणे, ऑनलाईन कॅम्पेन हा त्यांच्या रोजच्या दिनचर्येतील अविभाज्य भाग आहे. नेपाळ सरकारने सोशल मीडियावर बंदी घालत त्यांची दिनचर्या थांबवल्याने या पिढीने सरकारविरोधात नाईलाजाने हिंसक भूमिका घेतली. सरकारने या तरुणांच्या विरोधात ॲक्शन घेतल्याने जवळपास 21 आंदोलकांचा मृत्यू झाला आणि Gen Z पिढीने उग्र रूप धारण केले. नेपाळमधील तरुणांचा सैलाब रस्त्यावर उतरला आणि सरकारी इमारती, लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी यांच्यावर हिंसक पद्धतीने राग व्यक्त केला. केवळ भविष्यकाळात जगणाऱ्या पिढीला भूतकाळातील पिढीने नाकारल्यामुळे नेपाळमध्ये ही अराजकता माजली. या अराजकतेनंतर नेपाळमध्ये आता Gen Z या पिढीचे राज्य येणार आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.